हे काय आहे रे? बॉल आहे. बॉल खेळायला आवडतो सगळ्यांना?
हा.
पहा, आपण बॉल खेळत खेळत एक छान ऍक्टिव्हिटी करणार आहोत. काय करायचं आहे? ज्याच्याकडे बॉल जाईल त्यांनी आपलं पूर्ण नाव सांगायचं आहे. सांगणार मग? सांगणार ना?
हो.
चला, आपण सुरुवात करूयात. हा, ज्याच्याकडे बॉल आले त्यांनी मोठ्या आवाजात स्वतःचं नाव सांगायचं. आपण याला पासिंग बॉल ऍक्टिव्हिटी सुद्धा म्हणू शकतो की बॉल पास करायचा, ज्याच्याकडे बॉल जाईल त्याने नाव सांगायचं.
सुवर्णा नितीन देवकते. जान्हवी राधिका जनार्दन पिसाळ.
छान.
ईश्वरी गोविंद करंडे. अक्षरा हनुमान देव.
पूर्ण नाव सांगायचंय, आईचं पण नाव सांगायचंय. हा.
पूरा सीता वासुदेव थापडे.
फेक तिच्याकडं.
आराध्या विमल अविनाश हुंडरे.
रितेश सोनाली मंगेश निसर्गन.
आदिती विद्या गणेश थापडे.
छान. हा.
अर्णव रोहिणी महेश देवकते.
परत फेक तिच्याकडे बॉल.
प्रिया सोनाली
श्रीराम.
श्रीराम. भक्ती अश्विनी सिद्धेश्वर.
मोठ्याने सांगायचं.
सोरा.
अरुणा.
अरुणा महादेव थापडे. गौरी भीमसेन कोहळे. योगेश्वरी राधा वैजनाथ.
आवाज मोठा हवाय.
जनाबाई जायकवा जगदाळे.
तुझंच नाव नाही सांगितलं, परत सांग.
साईनाथ जनाबाई जायकवा जगदाळे.
छान. पहा, आपलं पूर्ण नाव म्हणल्यानंतर आपण आईचं नाव घेऊन पूर्ण नाव सांगायचं आहे. स्वतःचं नाव, आईचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव. छान, सगळ्यांनी खूप छान नाव सांगितलंय. सगळ्यांनी जोरात तीनच टाळ्या वाजवायच्या. हा, डबल तीन वाजवायच्या. परत एकदा.
दोन, तीन.
छान.